आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
sarkarmarathi news चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील आपण आहोत या गोळीबार मैदानावर. या गोळीबार मैदानावर नवीन बस स्थानक व्हावं यासाठी सातत्याने 4 वेळा या खेड तालुक्यातील प्रसिद्ध पत्रकार अनुजजी जोशी उपोषणाला बसत आहेत. परंतु या लोकशाहीत लोकहिताच्या कामासाठी कशी दिरंगाई होते आणि कशी टाळाटाळ होते, प्रशासन यापासून कसा पळतं, लांब पळतं, लोकहिताचं काम त्यांना करणं अवघड होऊन बसलेलं आहे असं दाखवणं आणि या लोकहिताच्या मध्ये जर हे बसस्थानक इथं जर झालं तर शहर वाढलेलं आहे, खेड तालुका हा विस्तीर्ण झालेला आहे, इथली लोकसंख्या वाढलेली आहे. जे जुनं बसस्थानक आहे ते बसस्थानकाची जागा अपुरी पडत आहे आणि अशा स्थितीत स्वतःची जागा असतानाही महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळ सातत्याने ह्या बांधकाम होण्यापासून लांब पळत आहे का, याच्या मागे कुणाचा हात आहे का, ह्या सर्व बाबींबाबत चर्चा करूया. आपल्यासोबत आहेत उपोषणाला आता बसलेले पत्रकार अनुजजी जोशी. काय याबाबत बोलू शकता?
राज्य परिवहन महामंडळ जे आहे ते ही जी जागा तुम्ही बघताय आपल्या आजूबाजूला फार मोठं मैदान आहे. गेले कित्येक वर्षांपासून इथे <coughs> फक्त आणि फक्त क्रीडांगण म्हणून याचा वापर होतो. पण हे जे मैदान आहे किंवा ही जी जागा आहे ही क्रीडांगणासाठी संपादित केलेली जागा नाही आहे. तर ही जागा ही बाजूला जर तुम्ही बघितलं तर इथून 100 मीटरच्या अंतरावर वर्कशॉप आहे ST महामंडळाचा. ही जागा, या जागेचं नाव गोळीबार मैदान नाही आहे, या जागेचं नाव STचं मैदान असंच आहे. ही जागा जी आहे गोळीबार मैदान हे खेडमध्ये दुसऱ्या परिसरातल्या भागाला मैदानाला नाव आहे. परंतु ही जी जागा आहे ती राज्य परिवहन महामंडळाने विकत घेतलेली जागा आहे बस स्थानक उभारण्यासाठी खेडमध्ये. आणि आत्ता ज्या ठिकाणी बस स्थानक आहे ते जे बस स्थानक आहे ते एक टच पॉईंट होता. दापोलीला पूर्वी ज्या वाड्या जायच्या दापोली किंवा मंडणगडकडे, तिथे फक्त प्रवासी चढ उतार करण्यासाठी तो एक टच पॉईंट होता. आणि त्या टच पॉईंटचं कालांतराने आणि ती सुद्धा जागा भाडेतत्वावर घेतलेली होती ST महामंडळाने. का तर जोपर्यंत हे बस स्थानक होत नाही तोपर्यंत आपण त्या जागेचा वापर करूया म्हणून. परंतु दुर्दैवाने आज जवळजवळ 35 वर्षाचा कालावधी उलटून गेला जागा संपादित करून, आणि संपादित केलेल्या जागेवर नवीन बस स्थानक उभारण्यासाठी कुठलाही प्रयत्न होत नाही. जर आपण रत्नागिरी जिल्ह्यात अखंड बघितलं तर मंडणगड पासून ते अगदी राजापूरपर्यंत सुसज्ज बस स्थानक आहे. मग त्या ठिकाणचे लोकप्रतिनिधी उत्तम काम करतात असं म्हणावं, की राज्य परिवहन महामंडळाचं त्या भागांवर जास्त प्रेम आहे असं म्हणावं. आमच्या खेडमध्ये जर एवढी विस्तृत जागा आहे तर आमच्या इथं सुसज्ज बसस्थानक का होऊ शकत नाही, हा प्रश्न मला गेली अनेक वर्ष भेडसावत. म्हणून 2017 पासून या गोष्टीचा मी पाठपुरावा करायला सुरुवात केली. काही माहितीच्या अधिकारामध्ये कागद मागवले, त्याच्यामध्ये असं लक्षात आलं की जागा तर पूर्णपणे मालकीची आहे राज्य परिवहन महामंडळाच्या, परंतु कोणी प्रस्तावच तयार केलेला नव्हता किंवा प्रस्ताव केलेला असेल तर तो अपूर्ण होता. मग सातत्याने मी पत्रव्यवहार करत गेलो. आता आज जे बसलोय मी 27 फेब्रुवारी 2025 आहे आज तारीख. आजपर्यंत मी 4 वेळेला या गोष्टीकडे लक्ष वेधण्यासाठी, आजचं उपोषण जर धरलं लाक्षणिक तर आजचं चौथं उपोषण आहे लक्ष वेधण्यासाठी की हा प्रश्न सुटायला हवा, नवीन बसस्थानक व्हायला हवं. 2017 पासून राज्य परिवहन महामंडळाने माझ्याबरोबर पत्रव्यवहार केलाय. सातत्याने आपण पाठपुरावा केल्यामुळं कुठेतरी थोडी बहुत जाग आली म्हणून काही कोटींचं, निश्चित तुम्हाला मी आकडा सांगू शकत नाही, पण काही कोटींचं टेंडर काढून झालेलं आहे, त्याची वर्क ऑर्डर देऊन झालेले आहे. 24 मार्च 2024 ला, म्हणजे मार्च महिन्यामध्ये, म्हणजे आता वर्ष उलटून गेलंय की वर्क ऑर्डर दिलेलं आहे की या जागेवर नवीन बसस्थानक उभा राहावं म्हणून. परंतु दुर्दैवाने आज एक कुदळी मारलेला नाही आहे संबंधित ठेकेदारांनी. याचं कारण हेच एकच आहे की आजही जी अनास्था राज्य परिवहन महामंडळामध्ये किंवा या स्थानिक लोकप्रतिनिधींमध्ये किंवा स्थानिक प्रशासनाच्या अधिकाऱ्यांमध्ये किंवा संबंधित विभागांमध्ये जे दिसून येते त्याचे परिणाम आहेत की मी 26 जानेवारीला उपोषणाला बसलो. 26 जानेवारी 2025ला त्या दिवशी मला लेखी आश्वासन दिलं गेलं की मार्चमध्ये 24 मध्ये आम्ही वर्क ऑर्डर दिले, परंतु काही तांत्रिक अडचणी आहेत त्या आम्ही येत्या 15-20 दिवसामध्ये दूर करू आणि महिनाभराच्या आतमध्ये आम्ही या ठिकाणी बस स्थानकाचं काम सुरू करू, असं लेखी आश्वासन मला राज्य परिवहन महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी दिलेलं आहे. ज्या ज्या वेळेला आजपर्यंत मी 4 वेळेला इथे लाक्षणिक उपोषणाला बसलोय, एकाही लोकप्रतिनिधीने इथे येऊन दखल घ्यावी असं त्याला वाटत नाही. म्हणजे खेडच्या जनतेच्या सोबत किती इथले स्थानिक लोकप्रतिनिधी आहेत, मग ते सत्तेतले असोत किंवा विरोधातले असोत, मला त्यांच्याबरोबर काही भांडण नाहीये, परंतु दखल घेण्याची सुद्धा साधी म्हणजे पब्लिकच्या या पब्लिक इंटरेस्टच्या या विषयामध्ये दखल घेण्याची सुद्धा त्यांना अजूनपर्यंत जाणीव झालेली नाही. त्यांनी कुठल्या प्रकारचे पत्रव्यवहार केलेत का हे मला माहिती नाहीये की लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी काहीतरी याच्याबाबत इनिशिएटिव्ह घ्यायला पाहिजे होता की सातत्याने एवढा विलंब का होतोय. आज दुर्दैवाने अशी परिस्थिती आहे की खेडचं बसस्थानक बघितलं तर तिथे बस उभ्या करायला जागा नाहीत. अनेक मार्गांवरच्या बसेस सातत्याने बंद केल्या जातात. अनेक वेळेला पब्लिकला उभं राहायची जागा नाहीये, तिथे प्लॅटफॉर्म्स नाहीत की जिथं सोयीने उभं राहू शकतात. राज्य परिवहन महामंडळाचे कर्मचारी आहेत, वाहक असतील किंवा चालक असतील, त्यांना चांगलं विश्रांतीगृह नाहीये. अक्षरशः गुरांच्या गोठ्यामध्ये लोक जशी गुरं जसे आराम करतात वाईट परिस्थितीमध्ये तसे तिथले कर्मचारी वास्तव्यामध्ये आहेत, म्हणजे आल्यानंतर विश्रांती करतात ड्युटीवरनं. जर अशा मानसिकतेमध्ये जर का कर्मचारी असतील, जर ड्युट्या करत असतील, त्याच्यातून जर अपघात झाले किंवा काय परिस्थिती निर्माण झाली तर त्याला जबाबदार कोण आहे? अशा प्रकारचे अनेक प्रश्न ह्या एका विषयाच्या पाठीमागे आहेत. त्यामुळे माझी विनंती आहे राज्य शासनाला, राज्य परिवहन महामंडळाला, राज्य सरकारला की आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये उत्पन्न या ठिकाणी कोकणातल्या बस स्थानकांमधून मिळत असतं. शिमगा असू देत, गणेशोत्सव असू देत, मोठ्या प्रमाणामध्ये उत्पन्न राज्य परिवहन महामंडळाला मिळतं. मग तुम्ही सुविधा का देऊ शकत नाही? खेडमधलं माझे हात जोडून आजही विनंती आहे की ज्या भूमी अभिलेखकडून हा विलंब होतोय, आजच मला राज्य परिवहनच्या कर्मचाऱ्यांनी आता भेट दिली, ते म्हटले भूमी अभिलेखच्या लोकांकडनं विलंब होतोय. आम्ही 21 जानेवारीला त्यांनी मोजणी करून घेतले आणि आम्हाला 15 दिवसात 8 दिवसात नकाशे देतो असं त्यांनी सांगितलंय, परंतु आज महिना उलटून गेला तरी भूमी अभिलेखचे लोक नकाशे देत नाही. तर त्या डिपार्टमेंटला तातडीने प्रशासनाने याची खबरदारी घ्यावी, प्रशासनाने याची जबाबदारी स्वीकारावी की इथले जे प्रांताधिकारी असतील, इथले जे राज्य परिवहन महामंडळाचे अधिकारी असतील. आज अनुज जोशी एकटा जो बसलाय तो काय वैयक्तिक स्वार्थापोटी उपोषणाला बसलेला नाही आहे. इथे नवीन बस स्थानक उभं राहावं ही प्रांजळ आणि प्रामाणिक इच्छा आहे. त्यासाठी आज मी हे एक प्रकारचं आत्मक्लेश आंदोलन करतोय असं समजा, हे लाक्षणिक नाही आहे. आज हा मला क्लेश करण्याची वेळ आली आहे, कारण तुम्ही जर उत्तर देता एक महिन्याच्या आत काम चालू करतो आणि ते कुदळी मारत नाही एक महिन्याच्या आत, तर चेष्टा चालवली आहे का तुम्ही पब्लिकची? तसं असेल तर तसं तरी जाहीर करा की आम्हाला नाही करायचंय म्हणून, बरोबर आहे की नाही? त्यामुळे त्यांनी अजूनही वेळ गेलेली नाही आहे, त्यांनी बस स्थानकाचं काम सुरू करावं. आजचा दिवस हा माझा लाक्षणिकचा आहे, मी 6 वाजेपर्यंत बसणार आहे. यामध्ये आज आता तुम्ही बघताय आजूबाजूला उन्हाचा कडाका किती आहे, काय आहे परिस्थिती. याच्या पुढचं जे उपोषण जे असेल ते संबंधित विभाग ज्याच्यामुळे विलंब होईल त्यांच्यासमोर मात्र मला करावं लागेल. आणि मात्र त्याच्यासाठी मात्र शहरात ज्यांना असं वाटतं किंवा तालुक्यात ज्यांना असं वाटतं त्यांनी त्या धरणे आंदोलनामध्ये सहभागी व्हावं, तरच या संपूर्ण यंत्रणेला जाग येईल असं मला आता वाटायला लागलं. त्यामुळे या पुढचं उपोषण हे लाक्षणिक राहणार नाही, या पुढचं उपोषण हे धरणे आंदोलन राहणार.
आत्ताच आपण अनुज जोशी सरांचं इथं मनोगत ऐकलेलं आहे. त्यांनी आत्मक्लेश आंदोलन याच्या पुढे होईल याचा जाहीर इशाराच दिलेला आहे. संबंधित प्रशासनाने याकडे दखल घेऊन लवकरात लवकर या ज्या नवीन बसस्थानकाच्या कामाची सुरुवात करावी. जे खातं यासाठी विलंब करत आहे त्याच्यावर तातडीने ॲक्शन घेऊन लवकरात लवकर कामाला सुरुवात करावी, अन्यथा अनुज जोशी सर या पुढच्या काळात धरणे आंदोलन मोठ्या प्रमाणात करतील याचे.